नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी श्री शहाजी येडे सर तुमचं श्री टकले पाटील क्लासेस शिक्रापूरमध्ये स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षा यांच्यासाठी असणारा विषय इंग्रजी या विषयातील घटक क्रमांक 1, उपघटक क्रमांक 2 या ठिकाणी अभ्यासणार आहोत.
आजचा घटक आहे आपला 2, formation of words using the given letters of the alphabet. आता याच्यावरचे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्याकडं अल्फाबेटिकली ऑर्डर महत्वाची आहे. म्हणजे तुम्हाला ABCD ची अल्फाबेटिकली ऑर्डर येणं गरजेचं आहे. त्याच्याबरोबर पक्षी असतील, प्राणी असतील, यांची नावं, यांचे स्पेलिंग जे आहे हे स्पेलिंग आपल्याला येणं गरजेचं आहे. महत्वाचा भाग म्हणजे आपल्याला काय यायला पाहिजे, अल्फाबेटिकली ऑर्डर माहिती पाहिजे. म्हणजे ए पासून झेड पर्यंत 26 अल्फाबेट्स आपल्याला माहिती पाहिजे. मग आता या अल्फाबेट वरती काय करायचे, आपल्याला प्रश्न पाहिजेत. अर्थपूर्ण शब्द तयार कसा करायचा, त्याचं उत्तर कसं शोधायचं ते आपण पाहणार आहोत. पहिला क्वेश्चन आहे बघा, select the group of letters from the name of the things use in a rainy season. Rainy season, पावसाच्या कालावधीमध्ये कोणत्या वस्तूचा वापर केला जातो किंवा पाऊस पडत असताना वापरली जाणारी जी वस्तू आहे ती वस्तू कोणती आहे ती शोधायची आपल्याला. मग आता इथं थोडंसं काय करायचंय, त्यांनी अक्षर दिले पण अक्षर गाळून दिलेली, बरोबर. पण आपल्याला लॉजिक लावता येतं, पाऊस पडल्या पावसात काय वापरतो आपण, छत्री वापरतो. आणि त्या छत्रीला काय म्हणतात, अम्ब्रेला म्हणतात. दुसरं एखादं म्हणेल सर नाही आम्ही छत्री वापरत नाही, आम्ही रेनकोट वापरतो. रेनकोटला इथं रेनकोटचं कुठं स्पेलिंग दिसतंय का आपल्याला? नाही. मग कोण? अम्ब्रेला. मग अम्ब्रेलाचं स्पेलिंग म्हणजे इथं यू, त्याच्यानंतर अम, बी, आर. आता आणखीन काय करता येईल बघा बरं, अम्ब्रेला काय दिलेलं आहे सापडलं का तुम्हाला? अम्ब्रेलाचं स्पेलिंग आपल्याला लिहिता आलं पाहिजे. मग UB कुठं दिसतोय तुम्हाला पर्यायामध्ये? इथं UP आहे, हा पर्याय कटला. इथं आहे, इथं UP आहे, इथं UR, म्हणजे दोन्ही पर्याय कटले. म्हणजे पर्याय क्रमांक कोणता? दुसरा. म्हणजेच इथं कुठलं लेटर येईल? L. मग आता तुमचा शब्द जो आहे तो शब्द काय होईल बघा, UMBRELLA, umbrella. कळलं? मग अम्ब्रेला म्हणजे नेमकं काय? छत्री.
दुसरा क्वेश्चन बघा, Rearrange the given letters in correct order and select the name of the words. दिलेला जे अक्षर आहे हे अक्षर इथं पाहायचंय आणि याचा काय करायचं आहे आपल्याला? अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. आता हे अक्षर कोणते दिलेत बघा, RCWO. कोणाचे आहेत? बर्ड. बर्ड दिलेले आहेत, बर्डचे अक्षर आहेत, ते शोधायचेत आपल्याला. मग कसे शोधणार याच्यावरून? कसे शोधता येतील? योग्य क्रम लावायचा आहे बघा, CRWO म्हणजेच आपल्याला या ठिकाणी कोणता तयार होऊ शकतो बघा, WORC हा तयार होतोय का? नाही. क्रो हा तयार होतोय. क्रो म्हणजे काय? कावळा. इथं हा पण नाही, हा पण नाही. म्हणजेच या शब्दाचा अरेंजमेंट जर केली आपण तर CROW अशी अरेंजमेंट होऊ शकते. म्हणजे पर्याय क्रमांक 2 कावळा, त्याला काय म्हटलं जातं? क्रो. याच्यानंतर तिसरा आहे, Choose the correct name of the fastest means of the transport from the given option. सगळ्यात फास्ट जाणार असं ट्रान्सपोर्टसाठी कोणतं साधन आहे? इथं काय केले? डॅश दिले, डॅश दिलेत आणि इकडं काय म्हटलंय? आर, आणि इकडं काय म्हटलंय? प्लेन. मग आपल्याला माहिती प्लेनच्या पुढचे शब्द गाळलेले. प्लेन कोणते आले ऑप्शन मध्ये बघा, एरोप्लेन. आता एरोप्लेनचं स्पेलिंग हे आहे का? इथं काय आलंय? इयर, इयर आलंय, बरोबर. मग आता आपल्याला काय करायचंय? इथं बघा, इथं पण प्लेनचं स्पेलिंग चुकलंय, म्हणजे हे पण चुकलं. त्याच्यानंतर तिसरं बघा, एरोप्लेन, हे इयर झालं, इयर म्हणजे हे पण चुकलं. म्हणजे तिसरा पर्याय तुमचा काय आहे या ठिकाणी? बरोबर आहे. म्हणजे इथं AERO aeroplane शब्द असा तयार होऊ शकतो. चौथा क्वेश्चन आहे, Complete the name of things we use to collect the waste. Waste, कचरा गोळा करण्यासाठी कशाचा वापर केला जातो? आता तुमच्या सगळ्यांच्या घरी कचरा गोळा करण्यासाठी काय आहे? डस्टबिन असतं. काय असतं? डस्टबिन. मग आता इथं आपल्याला काय करायचंय बघा, इथं डस्ट दिलंय, त्याच्या पुढे आपल्याला फक्त काय करायचंय? बिन लावायचंय. मग डस्ट पॅन असतं का? नाही. डस्टबिन असतं का? नाही. हे डस्टर असतं का? नाही. डस्टरचं काम तर पुसायचंय. मग तिसरा पर्याय डस्ट बिन. मग आता इथं काय येऊ शकतं? डस्ट बिन. कळलं? असे मिनिंगफुल शब्द आपल्याला लिहिता आले पाहिजेत, आपल्या लक्षात पाहिजेत. म्हणजे अर्थपूर्ण शब्द आपल्याला काय करता आले पाहिजेत? शोधता आले पाहिजेत.
बघा, पाचवा प्रश्न दिलेला आहे याच्यावर आधारित. Rearrange the given letters to form the meaningful word. Choose the correct option. इथं एक वर्ड दिलाय आणि त्या वर्डच्या आधारे तुम्हाला काय करायचंय? मिनिंगफुल असं एक काय करायचं आहे, अर्थपूर्ण शब्द आपल्याला पर्यायातून शोधायचा आहे. बघा, आता इथं थोडक्यात आपण जरा पर्यायातच जाऊ ना डायरेक्ट. इथं कलरचं स्पेलिंग बघा, COLUR, हे चुकीचं आहे. कलरचं स्पेलिंग आपल्याला कोणतं माहिती आहे? हे चुकीचं आहे. हे तिसरं बरोबर आहे, CLOUR, colour. कळलं? तिसरा पर्याय. मग ह्याचाच अर्थ काय झाला? याला आपण असं लिहू शकतो, COLUR, colour. आणि मग याचं उत्तर किती येणार? तिसऱ्या पर्यायामध्ये आहे. आता सहावा प्रश्न बघा. Arrange the numbers properly and make the meaningful words. इथं लेटर दिलेले आहेत आणि त्यांच्या खाली त्यांचे नंबर दिलेले आहेत, अक्षर देऊन नंबर दिलेले आहेत. आणि त्यातून काय करायचं आहे आपल्याला? एक मिनिंगफुल शब्द तयार करायचा आहे, म्हणजे अर्थपूर्ण शब्द काय करायचा आहे आपल्याला? तयार करायचा आहे. आता तो तयार करण्यासाठी हे जे क्रमांक दिलेत ना, त्या क्रमांकाच्या खाली त्याचं लेटर देऊन देऊ आपण. बघा, 4 नंबरला कोण आहे? एफ. 1 नंबरला कोण आहे? ए. 8 नंबरला कोण आहे? यू. 9 नंबरला ओ. 3 नंबरला ई. 7 नंबरला कोण आहे? आय. 6 नंबरला कोण आहे? व्ही. 2 नंबरला कोण आहे? आर.
दुसरं बघा, 4 नंबरला कोण आहे? एफ, 1 नंबरला ए, 6 नंबरला व्ही, 9 नंबरला ओ, 8 नंबरला यू, 2 नंबरला आर, 7 नंबरला आय, 5 नंबरला टी, 3 नंबरला ई. हा दुसरे अक्षर लिहून झाले. आता तिसरा पर्याय बघा. आता तिसऱ्या पर्यायामध्ये बघा काय दिलेलं आहे. 2 नंबरला कोण? आर, 1 नंबरला ए, 3 नंबरला ई, 4 नंबरला एफ, 5 नंबरला कोण? टी, 7 नंबरला I, 6 number V, 9 number O, 8 number you. इकडे या, 5 नंबरला काय आहे? टी, 4 नंबरला एफ, 1 नंबर ए, 6 नंबर व्ही, 2 number R, 8 number you, 7 number I, 3 number E आणि 9 नंबरला ओ. आता हे शब्द आपले काय झाले? अंकापाशी लिहून झाले. आता ह्याच्यातला मिनिंगफुल शब्द जो आहे तो शोधायचा आहे. कोणता वाटतो बरं तुम्हाला? काय आहे बघा, फेवरेट आहे किंवा फेवराईट, म्हणजे किती नंबरचं यायला पाहिजे उत्तर?
पर्याय 2.
पर्याय क्रमांक 2 त्याचं उत्तर आहे. हा मिनिंगफुल शब्द आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतो, बाकीच्यांचा कुठं मिनिंग लागत नाही. आता सातवा प्रश्न या सेम त्याच्यासारखाच, arrange the number properly and make the meaningful word. आता काय करायचंय आपल्याला? सेम पहिल्यासारखा सोडवायचा आहे. बघा, आणि हा प्रश्न कधी विचारलाय? 2019 ला पेपरमध्ये विचारलेला आहे. बघा, आधी पहिल्या पर्यायापासून सुरुवात करू. 1 नंबरला कोण आहे? ओ. 4 नंबरला कोण आहे? जे. 5 नंबरला कोण आहे? यू. 2 नंबरला कोण आहे? आर. 6 नंबरला एन, 7 नंबरला वाय, 3 नंबरला ई. इकडं 4 नंबरला जे, 1 नंबरला ओ, 7 नंबरला वाय, 2 नंबरला आर, 6 नंबरला एन, 3 नंबरला ई, 5 नंबरला यू. इकडं 4 नंबर जे, 1 नंबर ओ, 5 नंबर you, 2ला आर, 6ला एन, 3ला ई, 7ला वाय. इकडं 1 नंबर ओ, 5 नंबर you, 4 number J, 2 number R, 6 number N, 7 number, 3 नंबरला कोण आहे? ई आणि 7 नंबर वाय. बघा बरं कोणता मिनिंगफुल शब्द तयार होतो.
पर्याय 3.
पर्याय क्रमांक 3, जर्नी. काय आहे? पर्याय क्रमांक 3, जर्नी हा मिनिंगफुल शब्द या ठिकाणी काय झाला? तयार झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
अशा प्रकारे हा घटक या ठिकाणी संपलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर Neptune scholar academy by Shahaji Yede sir या यूट्यूब चॅनललाही सबस्क्राईब करा, म्हणजे सर्व व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतील. आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबायलाही विसरू नका. धन्यवाद.